अलीकडेच अंबरनाथ आणि उल्हासनगर शहरात धर्मांतरण आणि मुलींचे ब्रेनवॉश करणे यांसारख्या घटनांमध्ये वाढ झाल्याचे दिसत आहे. अशीच एक घटना अंबरनाथ पश्चिम येथे घडली आहे. यामध्ये सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचे मुस्लिम तरुणाने अपहरण करून पळवून नेल्याची घटना समोर आली. अपहरण झालेली अल्पवयीन मुलगी ही आपल्या कुटुंबियांसह अंबरनाथ पश्चिमच्या शिवनगर परिसरात राहत असून एकोणतीस जुलै रोजी दुपारच्या सुमारास ती घरातून गेली. ती पुन्हा परत आलीच नाही. त्यानंतर मुलीच्या आई-वडिलांनी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल केला. काही दिवसांनी मुलीला त्याच परिसरातील एका एकोणीस वर्षीय मुस्लिम तरुणाने पळवून आझमगड इथं नेल्याचं तिच्या पालकांना व्हिडिओ कॉलवर समजलं. तसेच पोलीस कंप्लेंट मागे घ्या असा दबाव मुलाकडून अल्पवयीन मुलीच्या माध्यमातून केले जात आहे. मात्र आठवडा उलटून देखील मुलीचा शोध घेण्यास पोलीस प्रशासन दिरंगाई करत असल्याचा आरोप मुलीच्या पालकांनी केलाय.
पूरा मामला बोलो तो मेरे लड़की सोमवार को गई साढ़े तीन बजे. वो लड़का मामड़ी नहीं, वो पीले खाले तरह लगता है, गुटखा वगैरह बीड़ी सिगरेट वो पीने का जैसा लगता है उसका. हम तो उसको देखे नहीं, उसको घर तक भी नहीं देखे. हमको कुछ बीच में मालूम पड़ा तो भी हम समझाया था लड़की को. पुलिस कंप्लेंट भी किया सोमवार को रात को कितना आठ बजे तक जाके पुलिस कंप्लेंट किया, तो उन लोग अभी तक कुछ बोल रहे नहीं, कुछ रिक्वेस्ट भी नहीं किया, सब कुछ किया, उनका पैर पड़ा, सब पड़ा, अभी तक उन लोग कुछ कर रहे नहीं. छः दिन हो गए आज के लिए. फिर अभी उन लोग क्या करते हैं, आजकल कुछ हो गया, मेरे लड़के का उम्र छोटे, फिर आगे कुछ होएगा तो मैं किसको पूछने के जाऊँ. कितना दिन से बोलो तो सोमवार से देख सर, सोमवार से गए ले छः दिन हो गए आज के लिए. उम्र बोलो तो सत्रह रनिंग है, पूरा अभी नहीं हो गया. फिर उसके लिए वो लड़का कुछ करेगा तो हम किसको पूछेगा, वो किधर रहता भी नहीं मालूम है. जाने के बाद ही सब पता चला वो लड़का का साथ है, ये एरिया में रहते है करके इतना ही पता चला, बाकी कुछ नहीं पता चला. आज आए तो फिर वो वही व्हाट्सअप कॉल की रही, उसका पापा से बात करे, उसका पापा को बोल रही मेरे को केस वापस लो मैं आएगा. उसका पापा ने बोला नहीं तुम आ जाओ सामने रुको दोनों, फिर मैं ले लेगा, ऐसा बोला उसका पापा ने. फिर उसके बाद फोन कुछ की ही नहीं वो. कार्रवाई क्या बोला, उन लोग फोन चालू करेगा तो हम लोग को बताएंगे, जब तक कुछ नहीं करेगा हम लोग, उनका फोन चालू करेगा तो हम तुरंत जाके पकड़ेगा, ऐसा बोलते हैं. फिर और दो दिन रुकेगा तो मेरे लड़के कुछ होएगा तो मैं किसको पूछने को जाऊँ. मान कर रहा बोलो तो मेरा लड़की मेरे को ला के देगा तो अच्छा बोलेगी, नहीं तो उनके ऊपर भी रिपीट कंप्लीट करेगी मैं पुलिस से.
मला काल अ, आमचे म- मनसेचे पदाधिकारी बबलू यांचा फोन आला होता. आम्ही काल जाऊन त्या पीडितांच्या घरी जाऊन आम्ही भेट दिलेली आहे. ती मुलगी सोळा वर्षाची अल्पवयीन मुलगी आहे. त्यांचे आई वडील एकदम गरीब कुटुंबाचे आहेत. त्या मुलीला एक एकोणीस वर्षाच्या मुस्लिम तरुणाने पळवून घेऊन गेल्याची घटना घडल्याची प्राथमिक स्वरूपात त्यांच्या आईवडिलांनी सांगितलेली आहे. पोलिसांनी या प्रकरणी थोडीफार चौकशी केलेली आहे. त्यांचा त्या मुलाचा एक मित्र आहे, त्याने गादीवाला कोणीतरी आहे इम्रान म्हणून, त्याने त्या मुलाला सिम कार्ड घेऊन दिलं होतं पळून जायच्या आधी आणि त्याच्यानंतर तो मुलगा त्या मुलीला घेऊन पळून गेलेला आहे. तो जो सिम कार्ड घेऊन दिलेला आहे त्या पोरावरती कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. या मुलाचा अजूनपर्यंत कुठेही तपास लागलेला नाही आहे. ही मुलगी कुठे आहे त्याचा पण तपास लागलेला नाही आहे. त्याच्या कुटुंबियांनी सांगितल्याप्रमाणे त्या मुलाचा फेसबुक प्रोफाईल जेव्हा आम्ही चेक केला तर त्या फेसबुक प्रोफाईलवरनं तो मुलगा अत्यंत विकृत असल्यासारखं दिसत आहे, कारण त्याच्या फेसबुक प्रोफाईलवरती गजनी पिक्चरचा फोटो आहे. म्हणजे त्या पिक्चरमध्ये त्याच्याशी जे इन्स्पायर्ड आहेत तर त्या लोकांची विचारधारा कशा पद्धतीची असू शकते याच्यावरती पोलिसांनी लवकरात लवकर ॲक्शन घेणं गरजेचं आहे. ती मुलगी आज सकाळी त्यांनी तिच्या घरच्यांना व्हिडिओ कॉल केला होता. तिच्या सांगण्याप्रमाणे ती लोकं आजमगडला आहेत. जर पोलिसांना इथून आजमगडला पोहोचायला वेळ जात असेल तर तुम्ही त्या मुलीच्या तिकडचा लोकेशन काढून तिकडच्या संबंधित पोलिसांना सांगून तुम्ही त्यांच्यावरती लवकरात लवकर का कारवाई करत नाही, हा आमचा सर्वात मोठा विषय आहे. याच्या मागे लव जिहाद सारखा देखील कोणता प्रकरण आहे का याची बाजू तपासून घेणे गरजेचे आहे. अलीकडेच यशस्वी शिंदे नावाच्या मुलीची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता काल परवा दोन चार दिवसात देखील एका मुलीचं जबरन धर्मांतरण करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्या अंबरनाथ मुस्लिम जमातचे काही लोक पण सामील आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या अँगल तपासणं गरजेचं आहे. आणि अंबरनाथमध्ये वारंवार पोरी अल्पवयीन मुलांना पळून घेऊन जाणे, त्यांच्यावरती बलात्कार होणे, लव जिहाद सारखे प्रकरण, मुलींचे ब्रेन वॉश करणे हे सारखं सारखं का होत आहे ह्याची संपूर्ण चौकशी, गोपनीय चौकशी मी तर सांगतोय करून घेणं गरजेचं आहे. आता अलीकडे जो मॅटर झाला त्याच्यामध्ये पण ती मुलगी मोहन नॅनोमध्ये राहत असल्याची प्राथमिक माहिती आहे होती, पण मोहन नॅनो हा देखील एक धर्मांतराचा अड्डा झालेला आहे. मागच्या जुलूसच्या वेळेस देखील तिकडे कमीत कमी दोनशे ते तीनशे बाईकस्वार आले होते. त्यांनी आपल्या देशाच्या विरोधात पाकिस्तानच्या समर्थनामध्ये नारे दिले होते. तो देखील प्रकरण तिकडे संपुष्टात आला होता. तर ह्या सर्व प्रकरणामध्ये पोलिसांनी कुठेही दबावाखाली न येता या पीडित आई वडिलांना त्यांचा न्याय मिळवून द्या द्यायलाच पाहिजे. नाहीतर मग आम्ही हिंदू मुस्लिम सगळे मिळून मानवतेच्या आधारावरती काहीतरी एक जन आंदोलन येणाऱ्या काही दिवसामध्ये या अंबरनाथ शहरामध्ये होईल. मुलींची छळवणूक, मुलींची फसवणूक, त्यांचे त्यांच्यावर होणारे बलात्कार, त्यांच्यावर होणारे अत्याचार हे लवकरात लवकर या अंबरनाथ शहरात थांबले पाहिजे, हीच आमची शासनाकडे विनंती आहे.